एवढी सुंदर स्त्री मी आजपर्यंत बघितली नव्हती. जिथं ज्या ठिकाणी जे पाहिजे तेवढेच मोजके देवाने तिला दिले होते. मी तर तिला पाहतच राहिलो. साधी, शांत आणि खूप काही सांगायचं आहे असं वाटणारा तिचा चेहरा. कपाळावर किंचित कुंकू. ती काही बोलली नाही. फक्त पेपर घेतला आणि हलकंसं डोकं हलवलं. एकदा तिने मला घरी काही काम आहे म्हणून बोलावलं आणि मला स्वयंपाक करायला मदत करशील का विचारलं. मी पण मदत केली. तिला दररोज मी स्वयंपाक बनवून द्यायला लागलो. एक दिवस तिने माझा हात पकडला. त्या क्षणाला माझं मन थांबलं. मी काही विचार न करता तिचा हात हाती घेतला. लता म्हणाली, माझ्या आयुष्यात इतकं काही घडलंय की तेवढ्यात मी मी संजय, वय एकोणावीस. सकाळी वर्तमानपत्र वाटणं हे माझं काम. माझ्याजवळ बाबांची सोळा वर्ष जुनी एक सायकल आहे. मित्रांनो, माझ्या घरच्या परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. मी सध्या बारावीची अंतिम परीक्षा दिलेली आहे आणि रिझल्टची वाट पाहतोय. घरात मी, आई आणि बाबा आम्ही तिघे राहतो. मला एक माझ्यापेक्षा मोठी बहीण पण आहे. नाव स्नेहलता. तिचं लग्न मागील वर्षी झालं. आता ती सासरी असते. बहीणच्या लग्नाला एवढा पैसा जमवणं बाबाला जमलं नाही. त्यामुळे मी न्यूजपेपर वाटायचो. मला हे काम लावून बाबांनी त्यांच्याकडून चाळीस हजार रुपये घेतले होते आणि आईला तिच्या लग्नाच्या सोनं चांदी दागिनेसुद्धा त्यागावे लागले होते. माझे बाबा एका भव्य मंदिरासमोर फूल, नारळ, अगरबत्ती याचं दुकान लावतात. रोजप्रमाणे शहर अजून अर्धवट झोपेत असतं तेव्हा मी माझं काम सुरू करतो. रोडवरून गल्लीतून जाताना लोकांच्या आयुष्याची झलक दिसते. कुणी चहा घेत असतो, कुणी बाल्कनीत उभा असतो, कुणी फक्त खिडकीच्या पडद्याआडून जग पाहत असतो. अशाच एका सकाळी एका नवीन बिल्डिंगच्या सातव्या मजल्यावर न्यूजपेपर टाकायला गेलो आणि ती पहिल्यांदा दिसली. एवढी सुंदर स्त्री मी आजपर्यंत बघितली नव्हती. जिथं ज्या ठिकाणी जे पाहिजेत तेवढेच मोजके देवाने तिला दिले होते. मी तर तिला पाहतच राहिलो. साधी, शांत आणि खूप काही सांगायचं आहे असं वाटणारा तिचा चेहरा. कपाळावर किंचित कुंकू. ती काही बोलली नाही. फक्त पेपर घेतला आणि हलकंसं डोकं हलवलं. पण त्या क्षणात काहीतरी झालं. आधी या जागी सुरेश काका आणि त्यांचा परिवार राहत असे. आता बहुतेक ते दुसरीकडे गेले असावेत आणि त्यांनी हे घर भाड्याने घेतलं असावं, असाच विचार करत मी होतो. म्हणून मी विचारलं, मॅडम, तुम्ही नवीन आहात का इथं? त्यांनी मान वर केली आणि हो म्हटलं. बरं मग तुम्हाला मी आधीच सांगतो, नंतर कटकट नको. ती माझ्याकडे शांत उभं राहून पाहत होती. हे बघा, माझा न्यूजपेपरचा महिना हा साडेचारशे रुपये आहे.
त्या फक्त बरं हा एकच शब्द बोलल्या. नंतर मी परत म्हणालो, मॅडम, माझ्याकडून न्यूजपेपर घेणाऱ्या सगळ्यांकडून मीच रद्दी गोळा करतो, म्हणून माझी ही विनंती आहे की तुमच्या इथली रद्दी तुम्ही दुसऱ्यांना न देता मलाच द्या. मी बाजारभावाप्रमाणे पैसे देईन. तेव्हा त्यांनी मला बरं ठीक आहे म्हणून आत निघून गेल्या. ती दररोज सकाळी उभी असते. मी पेपर देतो, ती एकही शब्द बोलत नाही. कधीकधी मी तिच्या चेहऱ्यावर थकवा पाहतो, कधी काळजी तर कधी पूर्ण शांतता. एका दिवसाने दुसरा दिवस जात होता, पण तिचं असणं माझ्या दिवसाचा एक भाग बनत होतं. अगदी नकळत माझ्या मनात प्रश्न होते, ती कोण असेल, एकटी का राहते, तिच्या घरात दुसरं कोणीच दिसत नाही, आवाजही नाही, भांडी वाजवायचाही नाही, कदाचित ती अनाथ तर नाही ना? मग एका सकाळी मी न्यूजपेपर वाटप करून इमारतीच्या बाहेर माझ्या जुन्या चहावाल्याजवळून एक चहा घेतला आणि तिथंच बाकड्यावर बसून चहा पित होतो. तेवढ्यात चहावाला आणि इमारतीमधला अनोळखी माणूस यांच्यात बोलणं चालू होतं. मी त्यांची चर्चा ऐकत होतो. तोच मला चहावाल्याकडून एक वाक्य ऐकायला आलं. ती मॅडम, तिचा नवरा गेल्या वर्षी अपघातात गेला, मुलबाळ नाही, आता इथे नोकरीसाठी राहते. त्या दिवशी मला ऐकून वाईट वाटलं. मला मॅडमबाईविषयी सहानुभूती होती. सकाळी सात वाजता हे शहर हळूहळू जागं होतं. काही चौकात भजी तळली जात होती, काही चहाच्या टपऱ्यावर ऊन उतरायला लागलं होतं. पण माझं लक्ष गेलं होतं त्या एका सातव्या मजल्याच्या बाल्कनीकडे. ती तिथं रोज उभी असते, ती ज्याचं नावही मला ठाऊक नाही. एक अनोळखी चेहरा, पण अजूनही अपरिचित असलेला. ती काही बोलत नाही, फक्त पेपर घेताना हलकसं डोकं हलवते. कधी माझ्याकडे पाहतही नाही. पण मला तिच्यात एक अशी शांतता दिसते जी सहसा लोक टाळतात, आणि म्हणूनच बहुतेक मी तिकडे ओढला जातोय. दिवसामागून दिवस जात होते आणि माझा बारावीचा रिझल्ट लागला. मला ब्याण्णव पर्सेंटेज एवढे मार्क मिळाले होते. बाबा, आई, ताई प्रचंड खुश होते. त्यामुळे बाबांनी पेढ्याचे पाच सहा डबे आणले होते. ते काही आईने आमच्या शेजारच्यामध्ये वाटप केले, पण त्यातून तीन डबे उरले. म्हणून रात्री जेवताना बाबा म्हणाले, संजय, अरे तू जिथं जिथं न्यूजपेपर वाटतो तिथं तर ते तुझ्या ओळखीचे झाले असतील आता. हो बाबा, मी म्हणालो. अरे मग त्यांना कळलं की तू एवढ्या मार्कांनी पास झाला तर नक्कीच तुला पेढे मागतील. हो, कदाचित मागतीलही, मी संकोच करत उत्तर दिलं. त्यावर बाबा म्हणाले, बरं मग असं कर, आपल्याकडे मी आणलेल्या पेढ्यांच्या डब्यांमधून तीन डब्बे उरले आहेत, हे सकाळी सोबत घेऊन जा आणि प्रत्येकाला दे.
बाबांच्या चेहऱ्यावर हसू होतं. एवढं खुश मी त्यांना कधीच बघितलं नाही. माझे बाबा पाचवी नापास आहेत, पण शिक्षणाचं महत्त्व त्यांना ठाऊक आहे. मग आता बारावी संपली, आता काय करायचं आहे तुला? बाबा विचारत होते. मी इंजिनिअरिंग करायचा विचार करतोय बाबा. माझं उत्तर ऐकून बाबा परत म्हणाले, बरं तुला वाटेल ते तू कर. त्या रात्री मला झोपच लागत नव्हती. एवढे मार्क पडल्यावर आता तुम्हीच सांगा दोस्त हो, कशी झोप लागेल? त्यात कुठंतरी मॅडमजीचा विचारही माझ्या डोक्यात येत होता. मी सकाळी लवकर उठून तयार झालो. अंघोळ करून मी आधी देवपूजा केली आणि आज नवीन कपडे पण घातले. न्यूजपेपर सायकल मागे रॅकवरती ठेवले आणि पेढ्यांचे डबे पण सोबत घेऊन निघालो. मला असं वाटत होतं जणू मी कोणत्या तरी मोठ्या मोहीमवरती निघालो आहे. न्यूजपेपर आणि पेढे सोबतच वाटप करत होतो. लोक पण तोंड भरून माझी प्रशंसा करत होते. काही लोक तर त्यांच्या मुलांना सुद्धा माझ्यामुळे फटकारत होते. बघ किती हुशार आणि मेहनती मुलगा आहे, न्यूजपेपर वाटून शाळा शिकतो आणि तू बघ नुसतं फिरतो आणि अभ्यासाच्या नावाखाली शून्य. माझी स्तुती ऐकून मला भारी वाटत होतं, पण सोबतच हे दुःख होतं, जो आईबाबांचे बोलणे ऐकत आहे ते फक्त माझ्यामुळे. त्यालाही वाटलं असेल की मी का आलो त्यांच्या घरी. सर्वांना पेढे वाटून झाले होते आणि आता फक्त मॅडमजींना द्यायचे होते. म्हणून मी त्यांच्या दाराजवळ जाऊन बेल वाजवली. मॅडमजींनी दरवाजा उघडला आणि मला बघून विचारलं, एवढे नवीन कपडे आज, काही विशेष? मी हो म्हणालो, काल माझा बारावीचा निकाल आला, मला ब्याण्णव पर्सेंटेज मार्क मिळाले. हे ऐकून मॅडम तर आश्चर्यचकित झाली होती. मी तिला पेढे पण दिले. एवढ्या दिवसात मॅडमना मी आज हसताना पाहत होतो. त्यांनीही माझी खूप प्रशंसा केली. आज तिचं हास्य थोडं वेगळं वाटलं. एरवीपेक्षा थोडं अधिक क्षणभर थांबलं होतं. तिच्या चेहऱ्यावर थोडासा प्रकाश उमटला होता. जणू काही सकाळचं कोवळं ऊन तिच्या मनात क्षणभर विसावलेलं होतं. कधी कधी मला वाटायचं, का बरं मी तिच्याकडे इतकं बघतो, कारण ती सुंदर आहे, कुणी तिची वाट पाहत नसावं असं वाटायचं. तिच्या दारात दुसरा पेपर नाही, कोणाचा आवाज नाही, फोनची रिंगही नाही, मी कधी ऐकली नाही. माझं मन अलीकडे थांबायला लागलं होतं. त्या सातव्या मजल्यावर दररोज काही क्षण मी तिच्याचसाठी जगतोय असं वाटायला लागलं आहे. त्या दिवशी सकाळ काहीशी कुंद होती. आकाश धूसर होतं आणि माझ्या चप्पल खालची रस्त्यात थांबलेलं पाणी थोडं जास्तच जाणवत होतं. हातातल्या न्यूजपेपरात पावसाचा सुगंध ओलसरपणातून झिरपत होता.
मी तिच्या बिल्डिंगपाशी पोहोचलो आणि नेहमीसारखा नजर वर उचलली. ती तिथं होती. बाल्कनीत ओल्या वाऱ्यात तिचे केस थोडेसे उडत होते. मी पेपर पुढे केला. तिने हात पुढे केला, बोटं थोडी थरथरत होती. थोडा उशीर झाला का आज पावसामुळे? मी सहज बोललो. तिने फक्त डोकं हलवलं. हम्म. न्यूजपेपर घेऊन ती आत वळणार इतक्यात मी थांबलो. थंडी वाजते ना? क्षणभर ती पण थांबली. हो, इतकंच बोलली. त्या दिवसानंतर मी रोज एक वाक्य बोलायचं ठरवलं. अगदी साधं. एखादं हवामानावरचं, चहावरचं किंवा कुठलं पण. ती काही बोलत नसे, पण हम्म, नाही, ठीक आहे एवढंच तिच्या तोंडून यायचं. तरीही त्या शब्दातून एक प्रकारची सवय तयार होत चालली होती. पण हळूहळू आता आमचं संभाषण वाढत चाललं होतं. त्या दिवशी ती बाल्कनीत दिसली नाही. मी सहज वर पाहिलं, पण तिथं रिकामी जागा होती. मनात थोडंसं काहीतरी खुपलं. रोजच्या त्या हं, हो, नाही यांची उणीव जाणवली. पण मी निघून गेलो. काम होतंच. दुसऱ्या दिवशी मात्र मी थांबलो. बाल्कनीत कोणीच नाही, पण तिचं दार अर्धवट उघडं होतं. शंका आली. मी दरवाजापाशी पेपर ठेवायचा म्हणून वळणार इतक्यात हलकासा आवाज आला, एक मिनिट. तीच होती. ओढणी पाठीवर अर्धवट, केस विस्कटलेले आणि चालताना जरा पाय लंगडत लंगडत चालत होती. ठीक आहात? मी विचारलं. रूममध्ये पाणी सांडले होते, घसरले, पाय दुखतंय थोडासा, ती म्हणाली. माझ्या मनात एकच विचार, मदत करावी का? मी तिला दवाखान्यात जाण्याचा सल्ला दिला तर म्हणाली, काल संध्याकाळी जाऊन आली होती. मग मी हलक्या आवाजात विचारलं, काही लागलं तर सांगू शकता. जसं की घरात काही सामान द्यायचं असेल, काही लवकर हवं असेल तर मदत करतो मी. ती क्षणभर थांबली. मग म्हणाली, गॅस संपलाय, सिलेंडर खाली घेतला आहे, पण वर येणं जमत नाही. मी न विचारता खाली धावलो. सिलेंडर फार जड नव्हता, पण त्या क्षणी तो मला जबाबदारीसारखा वाटत होता. ती काही बोलली नाही. मी ते सिलेंडर आत पोचवलं. तिच्या घरात पहिल्यांदा पाय ठेवला. साधंसं स्वच्छ घर, सगळं जागेवर, पण शांततेचा इतका भार की श्वासही सावधपणे घ्यावा लागत असे. Thank you, ती म्हणाली. तिच्या आवाजात एक नवा संवाद होता. ती कधीच इतकी सहजतेने बोलत नव्हती. मी हलकेच हसून तिला उत्तर दिलं, ठीक आहे. आता आम्ही एकदम जिवलग मित्राप्रमाणे बोलत, गप्पा मारत होतो. त्यातच तिनं स्वतःचं नाव लता सांगितलं. हे नाव तिला शोभेल असंच होतं, कारण ती अतिसुंदर आणि मोहक होती. जाडजूड अंगाची, खूप आकर्षक दिसत होती. म्हणाली, संजय बस, मी चहा आणते. मी तिथंच सोफ्यावर बसलो आणि ती किचनकडे चालत गेली.
मी लताला जाताना पाहत होतो. चालताना होणारं डोलनमोलन मला वेगळ्या दिशेने घेऊन जात होतं. थोड्याच वेळात लता चहा घेऊन आली. चहा पीत आम्ही गप्पा मारत बसलो. लता म्हणाली, कधी कधी असं वाटतं की माझ्या आयुष्यात असं काही विसरलेलं आहे. घरात बसून जेव्हा सगळं शांत असतं तेव्हा काहीतरी शिल्लक राहिलं असं वाटतं. मी तिला एका अर्थाने समजून घेतलं. एकटी राहून इथे काम करणं हे पण आपलं जीवन एकटं घालवताना तुम्ही विचार करा, मग सगळं ठीक होईल. मी फक्त साधं उत्तर दिलं, तुम्ही एकटे नाही अगदी. ती फक्त हलक्याने हसली. कदाचित तिलाही हळूहळू माझ्याबद्दल माहिती होतीच. त्या दिवसापासून प्रत्येक भेटीला थोड्या अधिक शब्दांची देवाणघेवाण होऊ लागली. संवादाची सुरुवात, सहनशीलता आणि एकामेकाबद्दलची छोटीशी काळजी. आज संध्याकाळी एक विचार मनात आला. दररोज जणू एकच रुटीन, पेपर टाकणे, संध्याकाळी मॉल आणि किंवा चहा किंवा कधी त्यांच्या जवळ थांबणे. मात्र आज काहीतरी वेगळं करायचं होतं. मी तिला फोन केल्यावर म्हटलं, तुम्ही अजून जेवण केले का? त्याचवेळी तिचा आवाज आला, नाही, अजून काहीच ठरलेलं नाही. मी स्वयंपाकसुद्धा बनवला नाही. काही मदतीची आवश्यकता आहे का? मलाही जेवण बनवता येतं, पण साधंच जेवण बनवतो मी. लता हसली, म्हणाली, साधं म्हणजे कसं? आणि तुम्ही अजून एवढं स्वयंपाक शिकले की काय? मी सांगितलं, हो हो, माझ्या घरात मी एक महत्त्वाचा कुकिंग तज्ज्ञ म्हणून काम करतो. आता ती काही बोलली नाही, पण नंतर पाच मिनिटात तिने मान्य केलं की मला जेवण बनवता येतं. ठीक आहे, ये मग सोबत स्वयंपाक करू, असं बोलून तिने फोन ठेवताच मी थोड्या गडबडीत लताच्या घरी पोहोचलो. थोडं संभाषण करून मी थेट किचनमध्ये आलो. चपाती लाटायला सुरुवात केली. जरा गरम तव्यावर काही ताजं शाकाहारी मी बनवलं होतं. मी स्वयंपाक करत असताना ती माझ्या मागे उभी होती. ती जवळ आली आणि थोडं थांबून माझ्याकडे पाहिलं. अरे, अगदी व्यवस्थित बनवलीस की तू चपाती, म्हणून ती हलकेच हसली. तू किती आनंदी असतो संजय. मी कितीही विचार केला तरी मला हसता येत नाही. जाऊ दे, पण तुझं बनवलेलं जेवण मस्त दिसतं. थोड्याच वेळात लतानी ताटं वाढायला घेतली आणि जेवण सुरू झालं. त्या दरम्यान आमच्यात संवाद हळूहळू वाढला. आधी ती साधारणतः नेहमी शांत राहायची, पण या दोन तीन दिवसात ती माझ्याशी एकदम मनमोकळेपणाने बोलत होती आणि मी तर लताला पाहताच तिचा वेळा दिवाना झालो होतो. जेव्हा ती उठून मला चपाती भाजी वाढायची तेव्हा मला बरंच काही दिसत होतं. साधारणच बोलता बोलता एका तासांनी आमचं जेवण संपलं. काहीही खास नव्हतं त्या साध्या जेवणात. अशी ती संध्याकाळ खूप चांगली होती. तुझे आभार संजय, असं ती म्हणाली. अहो, आभार कसले, मला आवडेल तुमची मदत करायला, मी म्हणालो आणि घरी निघालो. घरी परतताना माझ्या डोक्यात फक्त लताजींचे विचार चालू होते. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मी कामावरून घरी आलो आणि तिने पुन्हा फोन केला, संजय, आज काही नवा विचार आला आहे.
कसला जेवणाचा काय? परत यायचं का तुम्हाला जेवण बनवू द्यायला? मी म्हणालो. ती म्हणाली, जर तुला काही काम नसेल तर खरंच ये. कालप्रमाणेच आजही आपण जेवण सोबत बनवूया. हे आश्चर्यच होतं. मी हलक्या आवाजात उत्तर दिलं, पहिल्या दिवशीचं सोडून दुसऱ्या दिवशीही बोलवता? चांगला विचार आहे नाही का? आज जेवण बेस्ट असायला हवं. बसा, आराम करा म्हणत मी फोन ठेवला आणि जवळपास दहा पंधरा मिनिटात मी लताच्या घरी पोहोचलो. तिच्या घरात पोहोचल्यावर तिच्या चेहऱ्यावर खुशी दिसत होती. आज तिच्या चेहऱ्यावरचा हलका गोंधळ खूपच कमी झाला होता. तिच्या डोळ्यात एक ललक होती. जणू काही तिला मी घरात प्रवेश करताना तिने एक नवं वातावरण निर्माण केलं होतं. मी घरात प्रवेश केला आणि तिनं चहा ठेवला. चहा घेताना लतांनी विचारलं, काय मग संजय, आता बारावी झाली, एवढे छान मार्क मिळाले, तुला कोणी मुलगी मैत्रीण असेलच की? कधीच नाही, मी उत्तर दिलं. माझं आयुष्य एकदम वेगात धावतं. खरंच हो, खरंच मॅडम. ती थोडी चिडली, म्हणाली, अरे आता आपण मित्र आहोत. मग काय हे मॅडम, काय हे जी, मित्रांना कुठं असं बोलतात का? हे बघ, मला फक्त लता म्हण, मला आवडेल. अहो पण मी असं कसं बोलू शकतो? मी गंमतच म्हणालो. त्यावर ती म्हणाली, जर लता म्हणशील तरच मी बोलणार आणि मॅडम बोलशील तर मी बोलणार नाही. बरं बरं, मी तुला लताच म्हणेल. पण लता, तुला एक विचारू का, जर तुला राग येणार नसेल तर? हो हो, विचार ना, आता आपण मित्र आहोत, मी देणार तुझ्या प्रश्नांची उत्तरे. ती म्हणाली, तू एकटी का राहते? शिवाय मी कधी कुणालाही तुझ्याशिवाय इथं बघितलं नाही. माझं काही नाही, प्रत्येक वेळेस आपलं जीवन चुकतं. ती म्हणाली, माझं लग्न माझ्या ऑफिसमध्ये माझ्या सिनियरशी चार वर्षाआधी झालं. आमचं लग्न हे लव्ह मॅरेज होतं, पण लग्नानंतर चार महिन्यांनी मला कळलं की तो आधीच विवाहित होता आणि त्याला दोन मुलं होती. त्या दिवशी तर मी आत्महत्या करणार होते, पण त्याच्या चुकीची शिक्षा आपण स्वतःला का द्यावी असा विचार करत मी ठाम एकटी राहायचा निर्णय घेतला. त्या शहरात तेच आठवणी मला त्रास देत होत्या, म्हणून मी माझी बदली या शहरात करून घेतली. तिचं बोलणं ऐकून मला धक्काच बसला. किती सामर्थ्यवान स्त्री होती लता. तेवढ्यात आमचं जेवण सुरू झालं. दोघं एकमेकांना थोडं निरीक्षण करत हलके हलके शब्द बोलत होतो. लता म्हणाली, संजय, तुला कधी असं वाटतं का की तुझ्या आयुष्यात काहीतरी मोठं बदलायला हवं, काहीतरी नवा अनुभव तुला मिळायला हवा, काहीतरी असं जे तुला आजपर्यंत कधीच मिळालं नाही? मला लताच्या बोलण्याचा उद्देश समजला होता, पण समोर काही बोलू एवढी हिंमत माझ्यात नव्हती. मी शांतपणे उत्तर दिलं, हो, कधी कधी वाटतं, पण काय करणार. आज ती खूपच गोड बोलली होती. तिच्या आवाजात एक शाळकरी मुलगी आणि एक विचारशील व्यक्तीची जाणीव होती.
जेवणाच्या वेळी आम्ही हसत हसत संवाद साधत होतो. काही मजेदार गोष्टी, काही लहान गोष्टी, काही विचार आणि परस्परांमध्ये असलेला दुरावा मिटत होता. त्याचवेळी दोन लोक एकमेकांना समजून घेत होते. त्यांचे विचार एकमेकांशी सामायिक करत होते. संजय, तू खरंच एक नवीन दिशेने जात आहेस. पण असं काही वेळेस होतं जेव्हा नंतर वळताना एक वेगळीच दिशा समजते. ती म्हणाली, हो. मी हसून म्हणालो, पण नवा मार्ग शोधण्यात काहीच वाईट नाही. असं बोलून मी जेवून सरळ घरी निघून आलो. पण आता दररोज लता मला स्वयंपाक करायला घरी बोलवायला लागली आणि मी रोजच तिच्याकडे जायचो. सकाळी पेपर टाकून परत न जाता थेट तिच्या घरी जायचो. लता गोड बोलायची, हसून स्वागत करायची. आता तर ती माझ्यासोबत स्वयंपाकही करत होती. मी पालेभाजी चिरायचो, ती फोडणी टाकायची. दोघं खूप हसायचो. काही वेळा ती माझ्या केसातून हात फिरवायची, म्हणायची, तू लहान आहेस अजून. या बोलण्याचा अर्थ मला नंतर समजणार होता. त्या दिवशी थोडा पाऊस होता, थंडी होती. मी तेव्हा तिच्या घरातच होतो. गॅसवर चहा ठेवलाय आणि ती खिडकीजवळ उभी होती. चेहरा थोडासा उदास वाटत होता. मी विचारलं, काय झालं लता? ती काहीच बोलली नाही, फक्त वळून माझ्याकडे पाहिलं. डोळ्यात पाणी होतं, ती रडत होती. संजू, ती हळूच बोलली, एवढं कोणासाठी आजपर्यंत वाटलं हेच समजत नाही. पण तू रोज येतोस, बोलतोस, हसवतोस, मला जिवंत असल्यासारखं वाटतं. तू आलास की माझं सगळं टेन्शन, दुःख विसरून जाते. मी तिच्याजवळ गेलो. ती माझ्याजवळ आली आणि काही वेळ ती तशीच उभी राहिली. मी तिचे डोळे पुसले, तिचा हात पकडला. त्या क्षणाला माझं मन थांबलं. मी काही विचार न करता तिचा हात माझ्या हाती घेतला. लता म्हणाली, माझ्या आयुष्यात इतकं काही घडलंय की कुणाला जवळ करावंसं वाटत नाही, पण तू वेगळा आहेस हे मी ओळखलं. प्रत्येक पुरुष जर तुझ्या एवढा विचारी, समजदार, दुसऱ्यांची काळजी करणारा असेल, समजून घेणारा असेल, मी आजपर्यंत बघितला नाही. असं म्हणून ती मला चुंबन घ्यायला लागली. मी पण तिला चुंबन घ्यायला लागलो. बघता बघता आम्ही एवढ्या जवळ आलो की श्वासाचंही अंतर उरलं नाही. आम्ही एकत्र होतो जणू सगळं विसरून. ती तिच्या वेदना विसरली आणि मी माझं वय. तीन चार तास आम्ही सोबतच होतो. मी माझे कपडे नीट करत होतो. सगळे अस्ताव्यस्त झाले होते. तेवढ्यात मला घरून फोन आला. बाबांचा होता. काय बोलावं कळत नव्हतं, पण मी फोन उचलला आणि मित्राच्या इथे आहे, उशीर होईल सांगून घाई गडबडीत फोन ठेवला. लता उठून बसलेली होती. मी तिला विचारलं, हे योग्य आहे का लता? ती हसली, म्हणाली, कधी कधी योग्य की अयोग्य हे नात्यांपेक्षा कमी महत्त्वाचं असतं आणि हे नातं फक्त आपल्याला समजलेलं आहे.
त्या दिवसानंतर माझ्यासाठी सर्व जग बदललं होतं. आम्ही रोज भेटत होतोच, पण पुढे या कहाणीत असं वळण येणार मला स्वप्नातही वाटलं नव्हतं. एक दिवस सकाळी तिच्या घरी पोचलो. नेहमीप्रमाणे स्वयंपाक करत होतो. मी भाजी चिरत होतो आणि ती गॅसजवळ येऊन उभी होती. अचानक मी विचारलं, लता, एक विचारू का गं? ती वळून बघायला लागली. विचार ना संजू. म्हणजे मी तुला आवडतो का खरंच? ती काही क्षण गप्प होती. मग हळूच हसली. तिच्या नजरेत खूप काही होतं. ती जवळ आली आणि म्हणाली, हो संजू, तू मला खूप आवडतो. तू आल्यावर घरात जीव येतो. पण सुख फार काळ टिकत नाही म्हणतात ना, तसंच काहीसं आमचं झालं. त्या सकाळी नेहमीप्रमाणे मी कधी एकदा तिच्याकडे जातोय असं झालं होतं. पण दरवाजा उघडल्यावर तिचा चेहरा वेगळाच दिसला. लता, सगळं ठीक आहे ना? ती काहीच बोलली नाही. फक्त एका नजरेनं मला आत बोलावलं. मी आत गेलो आणि तिच्या चेहऱ्याकडे पाहून विचारलं, काही बोलशील का आता? ती थोडा वेळ शांत बसली. मग म्हणाली, संजू, माझं लग्न ठरलंय घरच्यांनी. त्या एका वाक्यानं माझ्या अंगावर काटा आला. क्षणभर काहीच ऐकू येईना. फक्त तिचं बोलणं चालू होतं. लताच्या मामाच्या गावी एक माणूस आहे. दोन मुलं आहेत त्याची, पण घर संपन्न आहे, कशाची कमी नाही. आईचं म्हणणं आहे की आता माझं एकटं राहणं बरोबर नाही, लोक काय म्हणतील. मग तू काहीच नाही बोललीस त्यांना? मी विचारलं. सांगितलं, खूप सांगितलं, पण त्यांना वाटतं मी अजूनही त्यांची जबाबदारी आहे. मी काहीच करू शकत नाही संजू. तिचं बोलणं ऐकून मी डोळे मिटले. काही क्षण मला रडायचं वाटलं. मी तसाच रागात निघून आलो. त्या दिवशी मी न्यूजपेपरही वाटले नाही. रात्री मी खूप विचार केला. मन म्हणत होतं जाऊन थांबावं तिचं लग्न, सांग सगळ्यांना की तू तिच्यावर प्रेम करतोस. पण मग दुसरं मन सांगत होतं की तुझ्यापेक्षा वयाने मोठी आहे, तिचं लग्न आधी झालेलं आहे, घरच्यांचं ऐकणं तिच्यासाठी योग्य आहे, आणि तू कोण, एक पेपर टाकणारा मुलगा. त्या रात्री मी निर्णय घेतला, गप्प बसायचं. दोन आठवड्यांनी तिचं लग्न झालं. ती गावी निघून गेली. मी फक्त पाहत राहिलो. शेवटचं तिचं बघणं, ते ओले डोळे आणि नकळत माझ्या हातात दिलेला एक कागद. त्यावर लिहिलं होतं, संजू, तू मला खूप जीव लावला, माझी खूप काळजी घेतली, पण काही नाती जगण्यासाठी नसतात, फक्त आठवणीसाठीच असतात. हे नातं इथं संपलं होतं. तर माझ्या जिवलग मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही कथा मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू अशाच एका नवीन कथेत.